नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वर्षा ऋतुचर्या कशी असायला हवी. वर्षा ऋतू म्हणजे रेनी सीझन, पावसाळ्याचे दिवस, श्रावण भाद्रपद महिना किंवा जुलै महिन्याच्या मध्यापासून ते सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंतच्या काळाला आपण वर्षा ऋतू म्हणतो. या ऋतूमध्ये आजारांचं किंवा व्याधींचं प्रमाण हे खूप वाढलेलं असतं, त्यामुळे ऋतुचर्येचं पालन करणं खूप गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये व्याधींपासून किंवा आजारांपासून रक्षण करण्यासाठी ऋतुचर्येचं वर्णन केलेलं आहे. ऋतुचर्या म्हणजे काय, तर त्या ऋतूमध्ये आपण आहार विहार कसा ठेवायला हवा, आपल्या शारीरिक क्रिया कशा असायला हव्यात, कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात आणि कोणत्या गोष्टी करायला नकोत या संदर्भातलं सविस्तर वर्णन म्हणजे ऋतुचर्या. या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की वर्षा ऋतूमध्ये आपली ऋतुचर्या कशी असायला हवी. आयुर्वेदामध्ये षड ऋतूंचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत अशा सहा ऋतूंचं वर्णन केलेलं आहे. त्यातील वर्षा ऋतूमध्ये आजारांचं, व्याधींचं प्रमाण खूप असतं. त्यामध्ये सर्दी, ताप, खोकला यांसारखी काही लक्षणं दिसतात. त्याचप्रमाणे खाण्यापिण्यामध्ये जर काही बदल झाले तर पोट दुखणे किंवा जुलाब होणे यांसारखी देखील लक्षणं दिसतात. खास करून ही लक्षणं लहान मुलांमध्ये किंवा वृद्ध व्यक्तींमध्ये किंवा ज्यांची इम्युनिटी खूप कमी आहे अशा व्यक्तींमध्ये खूप प्रमाणात दिसतात. त्यामुळेच काही सिंपल पण इफेक्टिव्ह स्टेप्स जर आपण फॉलो केल्या तर या ऋतूमध्ये तुम्ही तुमचं, अ, व्याधींपासून बचाव नक्की करू शकता. बघूया सगळ्यात पहिला नियम काय आहे. सगळ्यात पहिला नियम हा आहे की पहिल्या आहाराचं व्यवस्थित पचन झाल्याशिवाय दुसऱ्या आहाराचं सेवन करू नये. आता हे कसं कळणार की पहिल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं आहे? तर पोट पूर्णपणे साफ झालं असेल किंवा पोटामध्ये हलकेपणा असेल, पूर्ण शरीरामध्ये जर हलकेपणा असेल आणि तुम्हाला भूक जर खूप छान प्रकारे लागत असेल तरच पहिल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं आहे असं समजायला हरकत नाही आणि मगच तुम्ही दुसऱ्या आहाराचं सेवन करू शकता. या ऋतूमध्ये घरी तयार केलेल्या त्या ताज्या आहाराचं सेवन करू शकता. बाहेरील पदार्थ खाणे शक्यतो टाळणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की भूक नसताना पण चवीसाठी आपण बाहेरचे सामोसे किंवा भजी यांसारखे पदार्थ खातो की ज्याने, ज्याने आजार खूप प्रमाणात वाढतात. त्यामुळे या गोष्टी या ऋतूमध्ये कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. बघूया या ऋतूमध्ये कोणत्या धान्याचं आपण सेवन करू शकतो. तर जुने गहू, जुने जव यांपासून तयार केलेल्या पोळीचं आपण सेवन करू शकतो. एक वर्षांपूर्वीच्या जुन्या तांदळाचं आपण सेवन करू शकतो. जुना तांदूळ जर उपलब्ध नसेल तर जो तांदूळ उपलब्ध आहे तो थोडासा भाजून मग त्याचं आपण सेवन करू शकतो की जेणेकरून तो पचण्यास हलका होईल.
तांदूळ शिजवताना तो प्रेशर कुकरमध्ये न शिजवता एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये शिजवायला हवा. डाळींमध्ये मुगाच्या डाळीचा आपण सेवन करू शकतो. मुगाची डाळ ही अतिशय पथ्यकर आहे आणि पचण्यास अतिशय हलकी आहे, त्यामुळे तिचं सेवन या ऋतूमध्ये आपण नक्की करू शकतो. भाज्यांना फोडणी देण्यासाठी आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर करू शकतो. त्याकरिता फोडणीमध्ये हिंग, जिरे, लसूण, कढीपत्ता यांचा प्रयोग करू शकतो. याने काय होतं की या ऋतूमध्ये जो जाठराग्नी आपला मंद झालेला आहे तर तो चांगला राहण्यासाठी मदत होते. बघूया की या ऋतूमध्ये कोणत्या भाज्यांचं आपण सेवन करू शकतो. तर भेंडी, दोडका, पडवळ, दुधी भोपळा या भाज्यांचं सेवन आपण या ऋतूमध्ये करू शकतो. मात्र हिरव्या पालेभाज्यांचं सेवन या ऋतूमध्ये करू नये, कारण हिरव्या भाज्या या पचण्यास जड आहेत. पण जर हिरव्या पालेभाज्यांचं सेवन करायचंच असेल तर त्या तयार करण्याची एक प्रोसेस आहे. म्हणजे आपण हिरव्या पालेभाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्या उकडवायच्या आणि ते जे पाणी आहे ते काढून मग तुपामध्ये किंवा तेलामध्ये व्यवस्थित शिजवून मगच त्यांचं सेवन करायचं आहे. बघूया की आहारामध्ये कोणत्या रसांचा समावेश असणं गरजेचं आहे. जेवण हे स्निग्ध स्वरूपाचं असणं गरजेचं आहे. त्याकरिता तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता, मात्र तळलेले पदार्थ या सीझनमध्ये खाऊ नका. तुम्ही पोळीला वरून तूप किंवा तेल लावून घेऊ शकता किंवा भाज्यांमध्ये तुपाचा किंवा तेलाचा वापर करून फोडणी देऊ शकता की याने तुमचं कोलेस्टेरॉल तर वाढणार नाही, परंतु वाताचं शमन होईल. तेल आणि तूप हे अग्निप्रदीप्त करणारे आहेत, त्यामुळे यांचा समावेश तुम्ही आहारामध्ये नक्की करू शकता. आहारामध्ये गोड, आंबट आणि खारट पदार्थांचं सेवन करायला हवं. ज्या व्यक्तींना लोणचं खूप आवडतं तर त्या व्यक्ती या सीझनमध्ये लोणच्याचं सेवन नक्की करू शकतात. भाजलेले चणे असेल, काळं मीठ असेल किंवा पंचकोल ज्यामध्ये पिप्पली, पिप्पली मूळ, चवक, चित्रक, सुंठ यांचा युक्तिपूर्वक वापर तुम्ही आहारामध्ये करू शकता की ज्यामुळे अग्निप्रदीप्त होतो आणि स्वाद देखील वाढतो. दह्याचं सेवन देखील तुम्ही कधी-कधी या ऋतूमध्ये करू शकता, मात्र दह्याचं सेवन रोज करू नका. दही हे बाहेरून शीत आहे, थंड आहे, परंतु त्याचं जे वीर्य आहे ते उष्ण वीर्य आहे, म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे तर तो गरम स्वभाव आहे. त्यामुळे दह्याचं सेवन तुम्ही या ऋतूमध्ये रोज करू नका. दही हे आंबट आहे, स्निग्ध आहे, त्यामुळे ते वाताचं शमन करतं, अग्निप्रदीप्त करतं. म्हणूनच कधी-कधी तुम्ही दह्याचं सेवन वर्षा ऋतूमध्ये करू शकता. सकाळच्या जेवणामध्ये तुम्ही दह्याचा समावेश करू शकता, मात्र रात्रीच्या जेवणामध्ये दह्याचा समावेश करू नका. दही हे गरम करून देखील घेऊ नका. जेवणानंतर तुम्ही मुखवास म्हणून बडीशेप, ओवा, लवंग यांचं सेवन करू शकता. त्याचप्रमाणे खाऊचं जे पान आहे त्याचं देखील सेवन करू शकता की जेणेकरून अन्नाचं व्यवस्थित पचन होईल आणि स्वाद देखील वाढू शकेल.
या ऋतूमध्ये तुम्ही उपवास देखील करू शकता, मात्र उपवास करताना साबुदाणा किंवा तळलेले पदार्थ यांचं सेवन करू नका. या ऋतूमध्ये आपण पाण्याचं सेवन कसं करायला हवं, तर उकळून थंड केलेल्या पाण्याचं सेवन करू शकता किंवा कोमट पाण्याचं देखील सेवन करू शकता. उकळून थंड केलेल्या पाण्यामध्ये एक चमचा मध टाकून त्याचं देखील सेवन करू शकता आणि मध जर जुना असेल तर तो अतिशय गुणकारी आहे. मात्र मध गरम करून किंवा गरम पाण्यामध्ये मध एकत्र करून त्याचं सेवन करू नका. जुन्या आसवारिष्टांचं देखील सेवन तुम्ही या ऋतूमध्ये करू शकता. आता बघूया की पंचकर्मातली कोणती चिकित्सा तुम्ही या ऋतूमध्ये करू शकता. तर पंचकर्मातली जी बस्ती चिकित्सा आहे, ज्याला आपण एनिमा म्हणतो, तर ती चिकित्सा तुम्ही या ऋतूमध्ये करू शकता. त्याकरिता औषधां औषधी द्रव्यांद्वारे सिद्ध केलेले काढे किंवा तेलं ही गुदद्वाराद्वारे शरीरामध्ये प्रविष्ट केली जातात आणि शरीरातला जो वाढलेला वात आहे तर तो शरीराबाहेर काढण्यासाठी बस्ती चिकित्सा केलेली जाते. वाताची सर्वात श्रेष्ठ चिकित्सा म्हणजे बस्ती चिकित्सा ही वर्षा ऋतूमध्ये केली जाते. आता बघूया की कोणत्या गोष्टी या ऋतूमध्ये करायच्या नाहीत. तर या ऋतूमध्ये वात वाढणाऱ्या गोष्टी करायच्या नाहीत. म्हणजे काय की थंड पदार्थ खाणे किंवा थंड वाऱ्यामध्ये फिरणे, त्याचप्रमाणे अनवाणी ओल्या मातीतून फिरणे किंवा चिखलातून फिरणे यांसारख्या गोष्टी या ऋतूमध्ये करू नका. दिवसा झोपू नका. त्याचप्रमाणे खूप पद्धतीचा व्यायाम असेल किंवा खूप परिश्रम असतील तर ते सुद्धा करू नका की जेणेकरून वात वाढेल. आपलं शरीरबल, आपली प्रकृती, आपली शारीरिक क्षमता बघूनच तुम्ही व्यायाम, प्राणायाम, योगासन करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की वर्षा ऋतुचर्या कशी असायला हवी. हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.